सांगोला येथील महुद बुद्रुक नागराज प्रतिष्ठान यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. सामाजिक कार्याचा वसा घेऊन आधारस्तंभ अण्णासाहेब पवार यांच्या अध्यक्षतेखाली या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते दीपक पवार, संतोष पवार, बसवराज उगाडे, सचिन पवार, गोविंद पवार, गणेश पवार, अमर पवार, लखन पवार, अंकुश पवार, शिवसेना तालुका अध्यक्ष सूर्यकांत नाना घाडगे, कैलासाबा खबाले, सोमनाथ पवार, विजय पवार, दत्ता पवार, सिद्धेश्वर उगाडे, प्रशांत साळुंखे, किरण भोसले व नागराज प्रतिष्ठानचे सर्व सभासद उपस्थित होते. या रक्तदान शिबिराला अक्षय ब्लड बँक सोलापूर यांनी सहकार्य केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.